प्रश्न पहिला, तो रस्त्यात पडला या वाक्यात रस्त्यात या शब्दाचे सामान्य रूप कोणते आहे? पर्याय पहिला रस्ता, पर्याय दुसरा रस्त्या, पर्याय तिसरा रस्त्यात, पर्याय चौथा यापैकी नाही. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय दुसरा रस्त्या. प्रश्न दुसरा, शीतल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? पर्याय पहिला थंड, पर्याय दुसरा गार, पर्याय तिसरा उष्ण, पर्याय चौथा यापैकी नाही. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय तिसरा उष्ण. प्रश्न तिसरा, विद्यार्थ्यांनो अभ्यास करा या वाक्याचा प्रकार कोणता? पर्याय पहिला प्रश्नार्थी वाक्य, पर्याय दुसरा नकारार्थी वाक्य, पर्याय तिसरा विधानार्थी वाक्य, पर्याय चौथा आज्ञार्थी वाक्य. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय चौथा आज्ञार्थी वाक्य. प्रश्न चौथा, कोणत्या समासामध्ये दोन्ही पदे महत्त्वाचे असतात? पर्याय पहिला द्वंद्व समास, पर्याय दुसरा तत्पुरुष समास, पर्याय तिसरा अव्ययीभाव समास, पर्याय चौथा यापैकी नाही. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय पहिला द्वंद्व समास. या समासाचे उदाहरण आई वडील. प्रश्न 5, सुरेश गाणे गातो या वाक्यातील प्रयोग ओळखा. पर्याय पहिला कर्तरी प्रयोग, पर्याय दुसरा कर्मणी प्रयोग, पर्याय तिसरा भावे प्रयोग, पर्याय चौथा यापैकी नाही. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय पहिला कर्तरी प्रयोग. प्रश्न 6, मराठीमध्ये विभक्तीचे किती प्रकार पडतात? पर्याय पहिला 6, पर्याय दुसरा 7, पर्याय तिसरा 8, पर्याय चौथा 9. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय तिसरा, मराठीमध्ये विभक्तीचे 8 प्रकार पडतात. प्रश्न 7, मी अभ्यास केला असेल या वाक्याचा काळ कोणता? पर्याय पहिला साधा भविष्यकाळ, पर्याय दुसरा रीती भविष्यकाळ, पर्याय तिसरा पूर्ण भविष्यकाळ, पर्याय चौथा अपूर्ण भविष्यकाळ. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय तिसरा पूर्ण भविष्यकाळ. प्रश्न 8, सावळाच रंग तुझा पावसाळी नभापरी यामधील अलंकार कोणता? पर्याय पहिला यमक अलंकार, पर्याय दुसरा उपमा, पर्याय तिसरा उत्प्रेक्षा, पर्याय चौथा रूपक. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय दुसरा उपमा अलंकार. प्रश्न 9, तो क्रिकेट खेळत आहे या वाक्यातील कर्ता ओळखा. पर्याय पहिला आहे, पर्याय दुसरा खेळत, पर्याय तिसरा क्रिकेट, पर्याय चौथा तो.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय चौथा, तो. प्रश्न 10. आधुनिक मराठी कवितेचे जनक कोणाला म्हणतात? पर्याय पहिला केशवसुत, पर्याय दुसरा कुसुमाग्रज, पर्याय तिसरा पु. ल. देशपांडे, पर्याय चौथा यापैकी नाही. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय पहिला, केशवसुत यांना आधुनिक मराठी कवितेचे जनक म्हणतात. त्यांचे पूर्ण नाव कृष्णाजी केशव दामले.